वास्तुशास्त्राप्रमाणे माझं प्रोडक्ट काढलं देवघर, की ते वेगवेगळ्या 3 ते 4 साईजमध्ये आहे. खूप मोठं पाहिजे असेल तर खूप मोठं देवघर पण आहे, छोटं पाहिजे असेल छोटं पण आहे.
हं.
मी ऑफिशियल साईड ऑफिसचा पण छोटंसं एक 8 इंचाचं छोटं पण ठेवलेलं आहे ऑफिससाठी. पण घरगुती लेवलला 1 BHKचा फ्लॅट असेल, 1 रूम किचन असेल तर मग ते छोटंसं पाहिजे, मग त्या दृष्टिकोन छोटं केलेलं आहे.
हं.
तर माझ्या देवघराचं वैशिष्ट्य काय, त्याचे आकार जो आहे तो वास्तुशास्त्रावरून परफेक्ट केलेला आहे आणि त्यात गायत्री yantra लावलेला आहे. आणि गायत्री ओम भूर्भुवस्सुः जो गायत्री मंत्र आहे तो गायत्री मंत्र तो त्या माझ्या देवघराच्या बॅक साईडला आहे. जेव्हा पूजेला बसतात तेव्हा समोर गायत्री यंत्राचा प्रकाश पडतो आणि गायत्री मंत्र त्यावर लिहिला असल्यामुळे गायत्री मंत्रात 24 देवता आहेत, त्याचं नामस्मरण झाल्यामुळे ऑटोमॅटिक तुम्हाला त्याचं एक शक्ती मिळते. म्हणून माझं एकच प्रोडक्ट असं आहे की ज्यामध्ये गायत्री yantra मी वापरले, बाकी कुठल्याही प्रोडक्टमध्ये गायत्री वापरलेली नाही, कारण देवताचा आशीर्वाद त्या ठिकाणी मिळावा म्हणून तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता आणि ऑफिसला फोन करून विचारू शकता तुमच्या.
हं.
आणि ते फोल्डेबल आहे, म्हणजे डिस्मेंटल करून तुम्हाला घरी येतं, तुम्ही घरामध्ये परत ते लावू शकता आणि ऑटोमॅटिक तुम्ही देवघर बनवू शकता.